नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन उत्पादन कसं वाढवायचं आणि आपल्याला जो काही बियाण्यासाठी सोयाबीन लागतं, आपण जे कंपनीचं बियाणं घेतो किंवा इतर मित्रांचं वगैरे बियाणं घेतो, तर आपल्याला घरच्या घरी कसं बियाणं तयार करायचं या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे बियाणं वापरलेलं आहे ते आपलं घरगुती बियाणं आहे. मागच्या वर्षी आपण घरगुती बीजोत्पादनचा प्लॉट घेतलेला होता. बीजोत्पादनचा प्लॉट कसा घ्यायचा आता ह्या व्हिडिओमध्ये तर आपण तुम्हाला सविस्तर सांगणारच आहोत. आणि हा व्हिडिओ आपला जसा जसा पुढे जाईल, बियाणे निर्मितीमध्ये जे काय प्रोटोकॉल असतात, जे काही नियमावली कंपनीनं सुचवलेली असते किंवा शासनानं सुचवलेली असते आणि जे विद्यापीठामार्फत अंतर्भूत केलेली नियमावली असते की त्याला काय काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कसं झाडाची विरळणी करायला पाहिजे, बियाण्याची पद्धत कशी असायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टींची काळजी आपण पाठीमागच्या वर्षी घेऊन हे बियाणं तयार केलेलं आहे. आणि यावर्षी या बियाण्याची पेरणी आपण आपल्या शेतामध्ये केली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं बियाणं असावं कसं या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर बियाणं कसं असावं तर मारविरहित बियाणं असायला पाहिजे. मारविरहित शब्दाचा अर्थ लक्षात घ्या की आपण जे बियाणं मळतोय त्या बियाण्याला कमी आर पी एमवर साडेतीनशे ते चारशे आर पी एमच्या आतमध्ये त्या बियाण्याची मळणी झाली पाहिजे, सोयाबीनची मळणी झाली पाहिजे. आपल्याकडं सरासरी बाराशे तेराशे चौदाशे आर पी एमनं ट्रॅक्टरवर मळणी होते. एवढ्या स्पीडमध्ये जो बियाण्याला जो काय मार बसतोय आतमध्ये पंख्याचा, त्यामुळे बियाणं नॉर्मल नॉर्मल पंक्चर होत असतं. उलचा की बियाण्याला धक्का लागला तर आपलं बियाणं डॅमेज होण्याची भीती असते. सोयाबीनला कसं असतं, बियाण्याचा अंकुर जो आहे ते बाहेरच्या बाजूने आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्याचा अंकुर बाहेरच्या बाजूने असतो, त्यातनं ते मुळी सोडतं आणि बाहेर निघायला चालू करतं. पण ज्यावेळेस मुळी निघून येते आणि जर बियाण्याला कुठं मार लागलेला असेल तर ते मार लागलेल्या ठिकाणमधून आतमध्ये पाणी झिरपायला चालू होतं आणि बियाणं सडायला चालू होतं. बऱ्याच वेळेस तुमचा अनुभव असा आलेला असेल की बियाणं मुदणी येऊन जागेवर कुजलेलं आहे. ह्याचं कारण काय आहे तर ह्या गोष्टी झालेल्या असतात, बियाण्याला मार वगैरे लागलेला असतो. असो बियाणं नेमकं असावं कसं, तर बियाणे प्लॉट घेताना आपण काय करायचं आहे, चांगलं बियाणं असायला पाहिजे. जसं की आपण आपल्या प्लॉटमध्ये बियाणं वापरलेलं आहे, यामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के आपल्याला जर्मिनेशन मिळालेलं आहे. तुम्ही म्हणताल नव्याण्णव टक्के कसं, तर आपण ह्याची मळणी करताना साडेतीनशे चार पी चारशे आर पी एमच्या आतमध्ये केलेली. आणि महत्त्वाचं हे जे बियाण्याचा प्लॉट आपण घेतलेला होता मागच्या वर्षी, त्याचा ढिगारा वेगळ्या पद्धतीने आपण लावला होता. तो कशा पद्धतीने लावला होता, हा प्लॉट ज्यावेळेस आपला हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस लास्टच्या टप्प्यामध्ये पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली जाईल. तर ढिगारा लावताना वेगळ्या लावण्यामागचं कारण काय आहे तर त्याला हवा व्यवस्थित मिळावं. दुसरी गोष्ट सूर्यप्रकाशाच्या मार्फत त्या जो पाला आहे त्याचा म्हणजे काड्या वगैरे जे आहे ते संपूर्ण वाळल्या जावं आणि कमी स्पीडमध्ये त्याची चांगल्या प्रकारे मळणी व्हावं अशा हिशोबाने आपल्याला मळणी करायची आहे. कारण काय असतं, मोठ्या ट्रॅक्टरनं जर आपण मळणी करायला गेलो, आपल्याला ह्या प्लॉटची पण मळणी आपण मोठ्या ट्रॅक्टरनंच करणार आहेत, पण कमी आर पी एमला जर आपण मळणी केलेली असेल तर बियाण्याला मार लागत नाही. पूर्वी पहा तुम्ही, आपण ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस लाईटवरल्या मशीनी असायच्या, एक एक दिवस एक एक ढिगाऱ्याला लागायचा, कमी आर पी एम होतं, कमी स्पीड होती, बुसकट मोठं मोठं निघायचं. आता परिस्थिती अशी झाली की आपण जे सोयाबीनसाठी मळणी यंत्रासाठी मशीन वापरतोय, ह्या मशीन सर्व तयार होतात पंजाबमध्ये. आता पंजाबच्या लोकांना सोयाबीनचं दुखणं काय माहीत नाही, सोयाबीन काय आहे खूप नाजूक पीक आहे, थोडाही मार लागला तर ते डॅमेज व्हायला चालू होते. मग ऑलरेडी त्याला सातशे आठशे हजार आर पी एमवर स्पीड त्याची असते. आपल्याकडे आणून त्याला परत मॉडिफाय करतात, त्याला दात वाढवतात, त्याला बेल्ट वाढवतात, पुल्ली वाढवतात.
जेणेकरून त्याची स्पीड दोनशे चारशे आर पी एम वाढवतात आणि तीन तीन चार चार माणसं एका ढिगाला घास घालण्यासाठी असतात. तुमच्या आता प्लॉटमध्ये पण तुम्ही ते बघितलं असेल, ज्यावेळेस तुम्ही हार्वेस्टिंग झाली मळणीच्या टायमिंगमध्ये ते परिस्थिती असते. मग फुल स्पीडवर बियाण्याला जर मार लागला तर बियाणं ते पेरणी योग्य नाही आहे. हे चूक कंपनी पण करते, महाबीज पण करतं, प्रायव्हेट कंपन्या पण करतात, शेतकरी पण करतात. मुळामध्ये बियाण्याला जेवढा कमी मार लागेल तेवढं आपण काळजी घ्यायची. आपण कमी आर पी एमवर आपल्या प्लॉटची मळणी केल्यामुळे बियाण्याला कसल्याच प्रकारचा मारायला लागला होता. एकदम अंड कसं अलगद उचलून आपण होतं त्या पद्धतीनं बियाणं आपलं निघालेलं होतं. एक टक्का फक्त आपलं जर्मिनेशन या प्लॉटमध्ये कमी आलेलं होतं. तर पेरणीसाठी या प्लॉटमध्ये आपल्याला बियाणे प्लॉटमध्ये काय करायचं असतं किंवा जे सोयाबीन तेल निर्मितीसाठी आपण वापरणार आहोत म्हणजे उत्पादन जे निघणार आहे ह्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, रानाची व्यवस्थितरित्या मशागत झालेली पाहिजे, जे काय काळी कचरा आहे तो निघून गेला पाहिजे. काळी कचरा निघून जाण्यामागचं कारण काय मित्रांनो, तर काय असतं प्रत्येक जमिनीमध्ये आपण आता ट्रॅक्टरनंच पेरणी करतोय, पहिल्यासारखं काय बैल नाही आहेत आपल्याकडं. ट्रॅक्टरला पाठीमागं रासणी असते, रासनीला बसतं वसन, वसन जर पाठीमागं लागलं ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर आहे तो कंटाळा करतो, खाली उतरत नाही. वसन लागलेलं तसंच ते वरबडीत राहतो, पासाच्या वरनं पाठीमागं बियाणं चालू पडायला चालू होते. त्याच्यामुळं जर काडी कचरा शेतामध्ये कमी असेल तर वसन लागण्याची कसल्याही पद्धतीने आपल्याला भीती राहत नाही. आणि जरी वसन नॉर्मल थोडंफार लागत असेल तर दोन्ही साईडनं दोघं जणांनी उच उत उभा राहून ते वसन काळजीपूर्वकरित्या काढून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून मातीचा तुंबारा चालला नाही पाहिजे, पेरणी आपली व्यवस्थित झाली पाहिजे. पेरणीसाठी जमीन कसं आहे निचरा होणारीच असायला पाहिजे, कारण काय सोयाबीनला तंतुमय मुळ्यांचं प्रमाण जास्त असतं. जर कंटिन्यू जर ओल जमीन पकडून राहत असेल तर त्या जमिनीमध्ये पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. जर तुमच्या रानाला चिबड वगैरे लागत असेल तर तुम्ही बेड पाडायचेत. आता फॅड प्रत्येक ठिकाणी बसलाय की विनाकारण जे नाही ते बेड टाकायला बसलाय. बेड कुणी टाकावं, ज्या रानाला चिबड लागतं अशा रानाला बेड टाकायला पाहिजे. चांगल्या रानावर जर तुम्ही बेड टाकायला गेला तर पिकाला त्रास करतं, पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपल्याला बेडच्या नादीला न लागता बी बी एफ तंत्रज्ञान जे की चार काकऱ्यावर किंवा पाच काकऱ्यावर सरी सोडतं दोन्ही साईडनं, या पद्धतीनं आपण जर पेरणी केली तर एक्स्ट्रा झालेलं जे पाणी आहे पावसाचं असेल नाही तर आपण दिलेलं असेल तर त्या सरीच्या माध्यमातून निघून जातं. त्याच्यामुळे आपल्याला बी बी एफ पेरणीमार्फत पेरणी करून घ्यायची आहे. टोकन करताना पण आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे की दोन ते तीन दाणे टोकनाला पडले पाहिजेत आणि बियाण्याचं जी उगवण क्षमता आहे ती नव्वद प्लस असायला पाहिजे. कारण कंपनी पण देताना बॅगवर आता तुम्ही स्पष्ट जर कधी पाहिलं असेल तर कंपनी बॅगवर उल्लेख करून देते की सत्तर टक्के जर्मिनेशन ह्या बियाण्याचं होईल. म्हणजे उद्या ते कंपनी बियाणं जरी नाही उगवलं तर अंगड त्यांच्या येऊ देत नाही. सत्तर टक्के जर्मिनेशन म्हणजे बियाणं आपल्याला दाट सोडायला लागते. मग विनाकारण दाट बियाणं सोडायचं आणि परत दाटवा खूप झाला तर उपटून विरळणी करण्याच्या आपल्याला वेळ येते. त्याच्यामुळं आपल्याला टोकन करताना दोन ते तीन दाणे पडतील याची काळजी घ्यायची आणि बियाणं चांगलं असेल ह्याचं एक पाहायचं आहे. कारण जर बियाणं जर उगवलं नाही, पातळ जर बियाणं उगवलं तर परत त्याला आपलं तुटाळा बसावं लागतं. या पद्धतीनं काळजी घेऊन आपल्याला पेरणी किंवा टोकनचं नियोजन करायचं आहे. एक तर सजेशन मी तुम्हाला बी बी एफ तंत्रज्ञानाचं देईल किंवा टोकन यंत्राचं देईल. फक्त टोकन यंत्राचं नियोजन करताना जर रानाला शिबड लागत असेल तर अशाच ठिकाणी आपल्याला टोकन करायचे.
वापसा कंडिशन होणार आहे किंवा चांगल्या रानावर आपल्याला टोकनच्या भानगडीत पडायचं नाही आहे. तर महत्त्वाचं पेरणीपूर्वी बियाण्याला बीज प्रक्रिया, कारण आता कसं आहे बीज प्रक्रिया करणं आवश्यक का आहे तर जमिनीमध्ये कसं असतं, हानिकारक किडी असतात, काही बुरशी बुरशी असतात, ते पिकांना त्रास करत असतात. त्याच्यामुळे बुरशीनाशकाची आणि प्लस कीटकनाशकाची आपल्याला बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, जेणेकरून चक्री भुंगा खोडकीड वगैरे जे काय लागतं ते नियंत्रित राहतं आणि जे काय मरीचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या बुरशीचे प्रकार आहेत ते पण आपले कवर येतात. आता बीज प्रक्रिया करताना बरेच जण काय चुका करतात, चुकीचं औषध वापरतात पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट हाताने बीज प्रक्रिया करतात. आपल्याला बीज प्रक्रिया मित्रांनो हाताने करायची नसते, तर घोळून करायची असते. एखाद्या ताडपत्रीवर आपल्याला बियाणं टाकून त्याच्यावर औषध टाकून घोळून घ्यायचं असतं, जेणेकरून बियाणं पूर्ण कोटिंग झाली पाहिजे. कारण बोंब काय होते की आपण जर हातानं चोळायला गेलो तर आपल्या हाताला जे काही नखं वगैरे आहेत त्याच्यामध्ये ते औषध जातं, ते आपल्याला त्रास करणारे तो बाब वेगळी राहिली, पण पाणी आणि औषध जे मिक्स आपण टाकलेलं असतं त्याच्यामुळं बियाण्याचं टर्पल जे आहे वरचं ते तो नॉर्मल थोडंसं हलकं ओलसरपणा पकडतं आणि त्याची साल थोडीफार डॅमेज व्हायला चालू होते. आता मी मागच्या दोन तीन वर्षापासून अनुभव घेतोय की हातानं केलेली बीज प्रक्रिया आणि घोळून केलेली बीज प्रक्रिया ह्याच्यामध्ये जर्मिनेशनला पर्सेंटेज खूप प्रमाणात वाढते, कारण दोन्हीमध्ये नाही नाही मला ते पाच टक्क्याचा फरक नक्कीच बसतोय. <clears throat> ह्याच्यात काय असतं, हाताचा जो धक्का बसलेला आहे, साल उडाली ते बियाणं डॅमेज होणार आहे, आणि तेच आपण जर गोणपाटात तर म्हणजे सॉरी ताडपत्रीवर जर आपण ते बियाणं घोळत असू तर पूर्ण असं गरंगळ्यासारखं ते बियाणं घसरतं आणि कुठलाच बियाण्याला मार बसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला घोळून बीज प्रक्रिया करायची, चोळून बीज प्रक्रिया करायची नाही. बीज प्रक्रियेसाठी औषध वापरताना आपल्याला जी एस पी कंपनीचं पी सी टी चारशे दहा ज्याच्यामध्ये क्लोथिडिन, थायरम आणि पायराझोस्ट्रोबिन असं टीव्हीचं टेक्निकल घटक येतो, किंवा वार्डन, वार्डनमध्ये थायमेथॉक्झाम, थायरम आणि ट्रायफॉक्झिस्ट्रोबिन असं तिन्हीचं टेक्निकल येतं, किंवा प्लेनमध्ये तुम्हाला कीटकनाशक बरेचसे मिळतात ते आणि बुरशीनाशक वेगवेगळे घेऊन तुम्ही वापरू शकता. भरपूर मार्केटमध्ये औषध आहेत, सगळ्याच कंपन्याचे मित्रांनो रिझल्ट चांगले आहेत, कुठलंच औषध खराब आहे अशातला भाग नाही. आता त्याच्यामध्ये कार्बॉक्झिल आणि थायरम हे एक टेक्निकल मिळतं ज्याची आपण सीड ट्रीटमेंट केलेली आहे. आपण कीटकनाशक या प्लॉटमध्ये घेतलेलं नाही, आपण कार्बॉक्झिल थायरमची बीज प्रक्रिया केलेली आहे, लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं. <clears throat> बीज प्रक्रिया झाली, नंतर आपण काय केलं, त्याला सावलीमध्ये सुकवलं. सावलीमध्ये सुकवण्यामागचा उद्देश काय असतो तर ते सुकलं पाहिजे, ते पेट्रोकेमिकल असतं त्याच्यामध्ये औषध औषध फक्त बियाणाला चिटकून राहतं आणि त्यामध्ये जे काय पाण्याचा अंश आहे तो उडून जातो. सावलीमध्ये सुकवलं त्याला तडे वगैरे जात नाहीत, आणि ते जर उन्हात जर आपण सुकवलं तर त्याला तडे बिडे जायची भीती असते, त्याच्यामुळे आपण सावलीमध्ये त्याला सुकवून पेरणीसाठी वापरायचे. पेरणीसाठी खत वापरताना आता आमची जनरल प्रॅक्टिस तुम्हाला सांगतो मी, बरेच जण ह्याच्यामध्ये वेगळा काही अर्थ काढतील. आम्ही काय करतो, सुरुवातीला सोयाबीन पेरणी चालू असताना सुपर फॉस्फेट, फक्त सुपर फॉस्फेट जे की झिंक कोटेडमध्ये येतं त्याची पेरणी सोयाबीनच्या बियाण्यासोबत करतो. कारण आमचा वडिलांपासूनचा अनुभव आहे, वडिलांचं म्हणणं काय होतं की आपण ज्यावेळेस सोयाबीन पेरतो सोयाबीन पेरल्यानंतर भरपूर पाऊस पडतो. पाऊस पडल्यानंतर मातीमध्ये ते पाण्याचं हे होऊन खत जे आहे ते पाण्यात पूर्ण विरघळलं जातं आणि ते शेतातनं बाहेर निघून बराशीत जाऊन बराशीतनं पाठवून नदी ओढा असं निघून जातं. तर सुरुवातीला फॉस्फरस फक्त सुपर फॉस्फेट प्लेन देण्यामागचा उद्देश आपण जमिनीत भुसभुशीतपणा राहावा ह्या हिशोबानं आपलं होतं. आणि जे काय त्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे, तर सोयाबीनला कसं असतं, दोन्ही जे डाळी आहेत बियाणाचं उगवण झाल्या झाल्या दोन जे डाळी बाहेर पडतात, जोपर्यंत त्या डाळी गळत नाहीत तोपर्यंत ते बियाणं त्या डाळीच्या आतमधलंच खात असतं. त्यामुळे आपण कुठल्याही म्हणजे आपण जे काही वरचं कुठलं खत दिलेलं आहे ते खताची मागणी ते करत नाही. वीस एकवीस झाल्यानंतर त्याला खताची मागणी असते, त्यावेळेस आपण काय करतो, एखादा तणनाशकाचा स्प्रे आपला झालेला असतो आणि आपण जे पाठीमागं खत पेरतो, आता बरेच जण पेरत नाहीत कारण मागच्या दहा पंधरा वर्षात जसं ट्रॅक्टर आले तसं फक्त बैलांना कुळपणीच होते, पेरणीसोबतच आपण खत देतो. तर आम्ही जनरल काय करतो, बैलांना ज्यावेळेस कुळपणी आपली चालू असते त्यावेळेस पाठीमागं खताची पेरणी आपण करून घेतो. त्यामध्ये आपण पंधरा पंधरा चोवीस चोवीस ह्या दोन्हीपैकी एक आणि त्यामध्ये प्लॅन्टो ग्रॅन्युअल म्हणजे जे की सीवीड मायक्रोरायझा सगळ्याचं कॉम्बिनेशन येतं. भरपूर कंपन्याचे हा घटक आहे, ते तुम्ही वापरू शकता. त्याचा बेनिफिट काय आहे तर जमिनीमध्ये ती मुळी सोडण्यासाठी चांगलं काम करतं, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमधला वाढवतं. कारण मूळ जे अन्नद्रव्य आहेत हायड्रोजन, कार्बन आणि ऑक्सिजन, प्रथम आपण प्रथम अन्नद्रव्य काय समजतो तर एन पी के नत्र स्फुरद पालाश, तर ते प्रथम नसून कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे प्रथममध्ये मोडतात. हे उपलब्ध करून द्यायचं काम प्लॅन्टो ग्रॅन्युअल करतं. प्लशर बायोटेक नावाची कंपनी आहे, त्या कंपनीचं मी मागच्या चार पाच वर्षापासून वापरतोय, रिझल्ट चांगले आहेत. त्याचा सेम ॲज घटक बघून तुम्ही तर कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, रिझल्ट त्याचे चांगले आहेत. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय असते की पेरणी करताना ट्रॅक्टरचे टायर बदलणं आवश्यक आहे. मान्य टायर टायर प्रत्येकजण बदलू शकत नाही, पण निदान त्या टायरमधलं पाणी तर काढायला पाहिजे. अहो बरेच जण प परिस्थिती अशी आहे, तुमच्या भागात पण तुम्ही अनुभव घेतलेला असेल किंवा तुम्ही आजपर्यंत या गोष्टीचा विचार पण केलेला नसेल, ट्रॅक्टरच्या टायरमध्ये जे पाणी भरलेलं आहे ते पाणीसुद्धा काढत नाहीत. मग पाणी जर टायरमधलं काढलं नाही तर टा ट्रॅक्टरचं वजन वाढणार आहे, जमीन आपली तुडवत चालणार आहे, त्या टायर खालचाच पट्टा उगवायला अडचण आपल्याला करायला चालू करते. त्याच्यामुळे त्या ट्रॅक्टरवाल्यानं टायरमधलं पाणी काढलं आहे का हे पाहणं गरजेचं आहे. एखाद्याला म्हणायला गेलं तर ते काय म्हणतोय, नाही नाही आम्ही असंच पेरतो. अहो असंच पेरतो पण रानात ओलं आहे, असं मोकळं माणूस चालवलं तर ब वितवित पाय जातोय आतमध्ये. मग एवढं ओल्यावर जर आपण ट्रॅक्टर घातलं आणि जर तुडवलं तर जे काही चकारी पडलेली त्याच्यामध्ये बियाणं पडलं की पाऊस जर आला आणि पाणी जर त्यामध्ये साचलं, बियाणं जागेवर सडायला चालू होते. त्याच्यामुळे त्या गोष्टीची एक आपल्याला काळजी घ्यायची, टायरमधलं पाणी काढलेलं असावं आणि शक्यच असेल तर त्यानं टायर चेंज केलेलं असावं, कारण पेरणी साईजचे जे टायर जे असतात ते वेगळ्या पद्धतीचे असतात, ते टायर वापरणं त्या ट्रॅक्टरवाल्याला बंधनकारक आहे. पण ते वापरत नसेल तर टायरमधलं त्याला एक असं सांगू शकताय की एक उपकार कर बाबा, टायरमधलं पाणी तरी काढ, जेणेकरून ट्रॅक्टरचं वजन कमी होईल आणि माझ्या शेताला गुरदळा होणार नाही आणि माझ्या बियाणाला कुठला प्रॉब्लेम येणार नाही. ट्रॅक्टर ड्रायव्हर हा काय कुठला कोर्स नाही आहे, कुणी बी उठतंय आणि ट्रॅक्टर चालवायला चालू होते.
मित्रांनो, राग येऊ देऊ नका, कारण तुमच्यापैकी बरेच जण ट्रॅक्टर चालवणारे ड्रायव्हरच असतील. पण बोंब काय आहे की पेरणी करताना जे काही जमिनीमध्ये आपण बियाणं पडतंय किती इंच खोल पडायला पाहिजे याची अक्कल पण बऱ्याच जणांना नाही. हे पेरणी यंत्र दाबायला चालू असतं आणि परत बियाणं जर खोल गेलं तर उगवण व्हायला अडचण खूप मोठ्या प्रमाणात येते. तर पेरणी करताना आपल्याला दोन ते पाच सेंटीमीटर खोल फक्त बियाणं आपलं पडलं पाहिजे, म्हणजे एक ते दोन इंच नॉर्मल जर मातीआड जर बियाणं गेलं तर जर्मिनेशन त्याचं फास्ट होतं. खूप जर बियाणं खोल गेलं तर जोपर्यंत डाळ बाहेर पडण्याचा टायमिंग होतो तोपर्यंत आतमध्ये पाणी घुसून बियाणं जागेवर दपटायला चालू होतं. आणि हे तक्रार जे ट्रॅक्टर चालक आहेत ते ॲक्सेप्ट करत नाहीत. तुम्हाला स्क्रीनवर एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मागच्या वर्षी माझ्या सोयाबीनची एक बोंब झालेली होती, ट्रॅक्टरवाल्याच्या चुकीनं कोपरा उगवला नाही, तो म्हणतो बियाणं खराब आहे. पंचवीस किलोची बॅग आपण एक एकर क्षेत्रासाठी वापरली होती. आठ हजार एक सॉरी एक हजार एक अशी काहीतरी रिसर्चमध्ये व्हरायटी होती आणि त्याचं पंचवीस किलोची बॅग होती. वीस किलो बियाणं उगवलं आणि पाच किलो बियाणं कोपऱ्यामध्ये उगवलं नाही. त्यांनी काय केलं, त्या हायड्रोलिक पट्टीला जे सेटिंग असते ना पाठीमागं लॉक केलेलं असतं, ते लॉक अंदाजे लावून ठेवलं आणि पेरणी यंत्र खोल गेलं. पेरणी यंत्र खोल गेल्यामुळं तेवढं जे पाच किलो शेवटाचं आपलं बियाणं पडलं ते उगवलं नाही. शेवट त्या ट्रॅक्टरवाल्याने त्याच्या अंगावर येऊ दिलं नाही, त्यानं टाळतच बसला, मला बीज खराब होतं बीज खराब होतं. तर ॲक्च्युअलमध्ये कंपनीला पण आपण दोष देण्यात अर्थ नाही आहे, कारण विचार करू शकता तुम्ही पंचवीस किलोच्या बॅगमध्ये वीस किलो उगवतं आणि पाच किलो उगवतं नाही, कंपनी तरी कशी तक्रार ॲक्सेप्ट करून घेईल? कारण हे चुका जे आहेत ते ट्रॅक्टरवाल्याकडनं शेतकऱ्याकडनं होत असतात. वैयक्तिक मला मागच्या वर्षी अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळं काळजीपूर्वकरित्या चांगला ड्रायव्हर पाहून त्याच्याकडनं पेरणी आपल्याला करून घ्यायची. आणि पेरणी चालू असताना आपल्याला काय करायचं असतं की पासाच्या मागं वसन लागतं. तुम्हाला मागा मागाशी सुरुवातीला एक म्हणलो होतो मी की जर जुनं पीक जर आपण ज्वारी, मका, ऊस असं जर काही घेतलेलं असेल, आता ऊस जर अंदाज असेल तर बियाणं तोडण्याचा जरा थोडासा प्रॉब्लेम असतो, त्या ठिकाणी आपल्याला बियाण्याचं प्रमाण थोडंसं वापरावं लागतं, तो विषय वेगळा. पण जर पा शेतामध्ये काही काडी कचरा पडलेला असेल तर जमिनीत काय होतं, ते ओलसरपणा होऊन ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरनं पेरणी करतो पासाला वसन लागायला चालू होतं. वसन लागलं तर मातीचा तोबरा मागं चालायला चालू होतो. त्यामुळं काळजीपूर्वकरित्या शेताच्या दोन्ही बाजूनं, म्हणजे आपलं पूर्व पश्चिम जर शेत असेल तर पूर्वेला आणि पश्चिमेला दोघा जणांनी दोन्ही साईडनं उभं राहून ट्रॅक्टर कडेला आलं की काळजीपूर्वकरित्या वसन काढून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून मातीचा तोबरा त्याला राहिला नाही पाहिजे. कारण ड्रायव्हर काळजी घेत नाही, बियाणं खोल पडतंय काय होतंय काहीच बघत नाही तो. आपण वैयक्तिक लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला जर काही वाटत असेल की असं व्हायला तसं व्हायला कमी जास्त व्हायला काही, स्पष्ट त्या ड्रायव्हरला सांगणं गरजेचं आहे, कारण आपण पैसे दिलो, आपण काय त्याला चिचुके देणार. विषय काय आहे, पेरणी बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की थोडंफार कमी जास्त झालं तर आपण डबल पेरूया, पण एकदा जर शेत आंधळं झालं, आंधळं म्हणजे मराठी भाषा झाली आपली एक गावरान भाषा, एकदा जर शेताचं गरमी निघून गेली तर पेरा परत कितीही वेळेस तुम्ही सोयाबीन पेरा किंवा दुसरं कोणतंही पीक पेरा, पिकाला पाहिजे अशी आपल्याला गिर बसत नाही, विनाकारण नाहक त्रास होतो आणि ते पूर्ण आपला सीझन व्हायला जातो. त्याच्यामुळं चांगली पेरणी करण्याचा आपल्याला ड्रायव्हर निवडायचा आहे आणि व्यवस्थित वसन बिसन काढून सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं प्रॉपरली नियोजनबद्ध कार्यक्रम करून आपल्याला पेरणीचं नियोजन धरायचं आहे. तर या पद्धतीनं नियोजन करून तुम्ही तुमच्या सोयाबीनचं उत्पादन वाढवू शकता आणि घरच्या घरी बियाणं कंपनीचा बाप तयार होईल अशा पद्धतीचं बियाणं तुम्ही तयार करू शकता. कारण कंपनी काय आबाळातनं बियाणं आणत नाही, कंपनीकडं भरपूर चुका आहेत. आता मी स्वतः कंपनीमध्ये काम केलेला माणूस आहे. कंपनीत बोंब काय सांगतो तुम्हाला, जे की सीड प्रोडक्शनचा प्लॉट आहे कोणाला तरी नवीन माणसाला एखाद्याला दिलेला असतो आणि त्या ठिकाणी जो सुपरवायझर आहे त्याला पगार कमी असतो, जो काही आतमध्ये प्लॉटमध्ये काम करणारा स्टाफ आहे त्याला पगार कमी दिलेला असतो. मग ते राग ते प्लॉटवर काढतात. जे की शेतामध्ये काय समजा बेसळीचे झाडं आलेले आहेत, काही केसाळ झाडं आहेत, नरमादीचे काही झाडं आलेले आहेत, मिक्सिंगमध्ये समजा काही अतिरिक्त प्रकार असतात किंवा तणाचे काही झाडं आलेले आहेत. सोयाबीनमध्ये जर काँग्रेसचं प्रमाण पण जास्त वाढलं तरी पिकाला जी हायब्रिड व्हरायटी आहे, एक आपलं काय रेग्युलर गावरानमधल्या व्हरायटी आणि हायब्रिड व्हरायटी आहेत, ते पुढं प्रॉब्लेम करायला चालू होतात. बेसळीचे झाडं काढून घेणं गरजेचं असतं. सगळं गोष्टीचं काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. पगार प्रॉपरली नसल्यामुळं आणि त्यांना जे काही मोलमजुरी जे काही लोकं करतात त्यांना जे काही हजेरी वगैरे असते ते व्यवस्थित न दिल्या गेल्यामुळं ते रागाराग काम व्यवस्थित करत नाहीत आणि बियाण्यामध्ये पुढं प्रॉब्लेम यायला चालू होतात. आणि मळणी चालू असताना जो काही सुपरवायझर असतो ना तो प्लॉट सुपरवायझर, ते काय करतो, ट्रॅक्टर किती आर पी एमनं चालायला लागले, काय व्हायला लागले, बियाण्याची गुणवत्ता कशी आहे, बियाणं फुटतंय का, काही बघत नाही. ज्यावेळेस आपण कंपनीची बॅग घेऊन येतो आणि फोडतो, बघतो की मध्ये निमित्त डाळ झालेली असते, नेहमी म्हणताय ना एक पाच दहा टक्के जाळ झालेली असते. मग एवढं काय डोळे झाकून बसलाय का काय बसलाय, काही आपल्याला विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळं चांगल्या कंपनीचं बियाणं आपल्याला घेऊन त्या बियाण्यापासनं आपल्याला बियाणे निर्मिती करायची आणि तेच बियाणं पुढील चार पाच वर्ष आपल्याला चालवायचे. व्हरायटीचं म्हणाल तर व्हरायट्या सगळ्या चांगल्या आहेत, कुठलीच व्हरायटी खराब नाही. व्हरायटीचा प्रकार जो असतो तो जमिनीनुसार असतो, आपल्या आपल्या जमिनीनुसार आपल्याला व्हरायटी वापरायची. व्हरायटी कुठलीच खराब नाही. तीनशे पस्तीसपासून नऊशे ब्याण्णवपर्यंत जी की विद्यापीठाच्या व्हरायटी आहेत, यापैकी तुम्ही कुठल्याही वापरू शकता. आणि रिसर्चमधल्या जे काही प्रायव्हेट कंपन्याच्या व्हरायटी आहेत त्या बी चांगल्या आहेत. अनुभव घ्यायचा आणि व्हरायट्या वापरायच्या, त्यामुळं ते आपल्या आपल्या लेवलवर आपण मॅनेज करू शकतो, जेणेकरून जो पुढला हंगाम आपला जायचा आहे तो चांगलं उत्पन्न आपल्याला निघाला पाहिजे. आणि बियाणं हे जी काय कंपनीचं आपण तीन आणि चार हजार रुपयाला तीस किलो पंचवीस किलोची बॅग घेतोय, ते बियाणं आपल्याला घरच्या घरीच वापरून आपल्याला केअरफुली ते वापरता आलं पाहिजे. आणि जो विषय तुम्हाला म्हणलो होतं की मी आठ दहा बिया उगवत्यात, काही चार दोन बिया उगवत नाही, त्याचा काय त्रास होतो, तर काय असतं आपण समजूया की स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की दहा बियाणे आपण टाकल्या, दहापैकी सात उगवल्या आणि तीन उगवल्या नाहीत, तर ते उर जे न उगवलेल्या तीन बियाणे आहेत त्याचं काय होतं, सडतं. आता जे उगवलेलं रोप आहे सात, ते सातपैकी काही झाडं ती जे नासलेलं आहे ते अन्न मुळीद्वारे शे झाडामध्ये वाढायला चालू करतात, ते काही ना काही प्रमाणात त्या पिकावर इफेक्ट करत असेल, एवढं तुमच्या लक्षात येत असेल. त्याच्यामुळे जेवढं जर्मिनेशन चांगलं होईल, कंपनी सांगते सत्तर टक्के, आपण दाखवून द्यायचं की सत्तर टक्के नाही तर नव्याण्णव टक्के जर्मिनेशन आपण देऊ शकतो. ते कशा पद्धतीने द्यायचं आहे ह्या प्लॉटमध्ये आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. या पद्धतीने नियोजन करा आणि घरच्या घरची बियाणं तयार करून वापरा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.